सर्वप्रथम बी एल डब्ल्यू यांच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. प्राध्यापक करणे आणि आमची लाडकी विद्यार्थिनी कुमारी शीतल महाजन यांच्या अथक प्रयत्नातून, कष्टातून, मेहनतीतून आज जे काही साकार झालेलं आहे ते सर्व काही अफलातून आहे. आजचा काळ एवढा गुंतागुंती झालेला आहे, देश नाही, जग नाही, तर आपण कोणत्या उंबरठ्यावर आहोत हे कळायला मार्ग नाही. सत्ताधारी कळत नाहीत, विरोधक कळत नाही, शत्रू कळत नाही, मित्र कळत नाही. अशा द्वंद्व अवस्थेत जर आपल्याला मार्ग दाखवणार असेल तर तो फक्त मीडिया आहे आणि ताकदीची मीडिया बी एल डब्ल्यू साकार करत आहे. असं म्हटलं जातं, एक कवी एक ठिकाणी म्हणाला होता, डोळ्यावर झापड, ओठावर बोट आणि कानावर हात ठेवलं की सगळं सुजलाम सुफलाम दिसायला लागतं. असं सुजलाम सुफलाला कुठलाच अर्थ नसतो. तर आपण वस्तुनिष्ठ पद्धतीने, वास्तव पद्धतीने वस्तुनिष्ठ दर्शक जेव्हा समाजासमोर उभं करतो त्याला एक मूल्य प्राप्त होतं. म्हणून आपण चालवत असलेला हा धागा, हा जगन्नाथाचा रस अतिशय वस्तुनिष्ठ, वास्तव, सत्य आणि आपली प्रखर भूमिका मांडणारी आहे. लोकशाहीचे एक चौथं आधारस्तंभ म्हणून आपण जे मेहनत घेतात त्या सर्वांना आपल्या कार्याला सलाम देण्यासारखं आहे. चौथा वर्धापन दिन हे औपचारिक झालं, उत्तरोत्तर आपली प्रगती हो आणि आपली यशोगाथा खूप उंच उंच जावो आणि आम्हा नांदेडकरांना सदैव आणि सदैव गर्व आणि अभिमान वाटेल अशीच तुमची वाटचाल चालत राहो ही प्रार्थना, ही शुभेच्छा आणि आपणाला पुन्हा एकदा चौथ्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.